गझल नवाज भीमराव पांचाळे यांचा शब्दसुरांची भावयात्रा हा गझल गायनाचा कार्यक्रम शनिवारी दिनांक 27 ऑगस्टला सायंकाळी 7 वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे होणार आहे. प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी मंडळातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाला विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांची विशेष उपस्थिती असेल.
दुःख दुनियेचे मला, दुःख दुनियेचे मला आपुले करावे लागले. जीवनाशी हे किती जमवून घ्यावे लागले.
हा कार्यक्रम विनामूल्य आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव, गझलप्रेमी, रसिक नागरिकांनी सहकुटुंब उपस्थित राहून या सुरेल मैफिलीचा आनंद घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. Vidarbha news bureau, Amravati.